आपल्याला माहिती आहे की जगप्रसिद्ध अशी पंढरपूरची वारी सुरू आहे.
त्याच्यानंतर
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांचा समावेश असलेली पंढरपूरची Ashadhi Wari सध्या सुरू आहे.
नंतर नंतर
गोरगरिबांचे देवस्थान असलेले, विठुरायांवर श्रद्धा असलेले लाखो वारकरी या वारीत सहभागी होत असतात. या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचा काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्याताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता दोन दिवसातच आषाढी एकादशी पण येते, तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यावी. हे सगळे प्रकार रोखले गेले पाहिजे, कारण लोकांचा बुद्धिभेद करणं, त्यांना देवापासून दूर नेणं किंवा हिंदू धर्मावरच आक्रमण करण्याचे हे प्रकार सुरू आहेत. तर शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी.
जसं मनीषाताई कायंदे यांनी वारीच्या संदर्भात आणि नक्षलवाद्यांच्या संबंधित अतिशय गंभीर बाब या ठिकाणी उपस्थित केली आहे. शासनाने याची गंभीर दखल घेतली आहे आणि संबंधित विभाग, गृह विभागाला याच्या योग्य त्या सूचना देता दिल्या जातील आणि असे लोक जे आहेत समाजाला घातक, त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे, धन्यवाद.